आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बदनापूर तालुक्यातील मांजरगाव येथे कोल्हापुरी बंधाऱ्याचे उद्घाटन व गावात बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे लोकार्पण आमदार नारायणभाऊ कुचे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी गावकऱ्यांच्या हस्ते आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. तसेच घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना आमदार नारायण कुचे यांच्या हस्ते मंजुरीचे पत्र देण्यात आले. यावेळी आमदार नारायण कुचे, भगवान माथरे, सरपंच अनिल गायकवाड यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करीत शासनाच्या विविध योजना व गावच्या सर्वांगीण विकासासाठी उपाययोजनांची माहिती दिली. यावेळी बदनापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत, भाजपा तालुका अध्यक्ष भगवान माथरे, गणेश कोल्हे, ज्येष्ठ कलावंत समितीचे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली गव्हाणे, बदनापूर महिला मोर्चा तालुका अध्यक्ष सौ अश्विनीताई सुधीर पवार, गणेश कोल्हे, अक्रम पठाण, रघुनाथ पाटील जाधव, पत्रकार आदिल खान, भरत वाघ, अशोक अरसूळ, सुधीर पवार, साईनाथ अरसूळ, कल्याण डाके, सरपंच अनिल गायकवाड, सचिन अरसूळ, निवृत्ती डाके, रामकिसन वाघ, मनोहर डाके, भिकाजी वाघ, निवृत्ती रेहडे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
बंधारे आणि ग्रामपंचायत मार्फत सीसीटीव्हीच्या या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे बदनापूर पोलीस स्टेशनचे पी I Sudamrao Bhagwat साहेब यांचं स्वागत कल्याणराव पाटील आणि साईनाथ बाबा या दोघांनी करावा. एक ठाकरे गटाचे नेते आणि एक भाजपचे नेते, एकाने शाल टाका, एकाने हात टाका आणि असं उभा राहा. खरं म्हणजे पी I साहेबाचं अभिनंदन केलं पाहिजे.
आहे आहे आपल्याकडे.
एक चांगला अधिकारी असेल त्याचा परिणाम काय होतो. आणि आज मांजरगाव येथील ग्रामपंचायती जे कायदा सुव्यवस्था चोऱ्या जास्त होत्या त्याच्यासाठी सीसीटीव्ही ग्रामपंचायतीने उपलब्ध करून त्याचंही उद्घाटन करण्यासाठी मी आलो. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले पी एस I Bhagwanrao Mhatre, आमचे तालुक्याचे अध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली गव्हाणे, तालुका महिला आघाडीचे अध्यक्ष अश्विनीताई सुधीर पवार, आमच्या डाकेताई, या दोन्ही बहिणी, काय नाव आहे? नाव तर लिहून देतो तुमचं सुधार. मीनाताई आणि
मीना असून मीना वाकडे.
दोन्ही बहिणी, तिसरी बहीण खाली बसले, कल्याणराव जास्त लक्ष आहे. काय नारी शक्तीची ताकद मोदीजींना सांगितलं, त्याच्यामुळे कल्याणराव जरी म्हणले पण आता नारी शक्ती पुढे आली. गणेश साहेब कोल्हे असतील, अकबर पठाण असेल, रघुनाथ पाटील जाधव असेल, पवार असेल, भारत वाघ.
नोंदणीसाठी आणले मी आपले कार्यकर्ते, याची नोंदणी राहिली असेल ती करा, ते वरच्या थांबते तुम्ही नंतर या. एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा सर्वांचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांपर्यंत येईल असा मोठा आहे माझा, पण तरी पण नाही तर समोर या सगळ्यांनी थोडा लाईटचा प्रॉब्लेम झालेला आहे.
मुळे साहेब, आमदार साहेब येईल, तुम्ही लाईट बंद केली गावातली, कार्यक्रम चालू आहे.
आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार विकास पुरुष माननीय श्री नारायण भाऊ कुचे यांचं प्रथमतः मी ग्रामपंचायत मांजरगाव व गावकरी मंडळी यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो.
हा.
आपण निवडून आल्यापासून आमदार साहेबांचं शंभर टक्के सहकार्य आपल्या ग्रामपंचायतला राहिलेलं आहे आणि त्याचा परिणाम म्हणून आपण आता बघितलं की आता एक्केचाळीस घरकुल यशवंतराव चव्हाण योजनेचे मंजूर झाले, पी एम योजनेचे घरकुल मंजूर होणार आहे, रमाई आवास योजनेचे घरकुल मंजूर होणार आहे आणि अजून जे प्रस्ताव पेंडिंग आहे आणि अहिल्याबाईची सुद्धा नवीन स्कीम आता शासनानं राबवलेली आहे. त्याच्यामुळे घरकुल योजना जी आहे त्याच्यावर शासनाचं शंभर टक्के लक्ष आहे आणि साहेबाचं आपल्या मतदारसंघावर आणि गावावर विशेष प्रेम असल्यामुळे आपल्या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास कामं चालू आहेत. ज्याप्रमाणे साहेबांनी लक्ष दिले त्याचप्रमाणे आमची ग्रामपंचायत सुद्धा साहेब एक एक विकास कामाच्या दृष्टीनं अग्रेसर आहे. आम्ही मागच्या एका वर्षामध्ये, एक ते दीड वर्षामध्ये गावामध्ये कचरा कुंड्या केलेले आहे, सार्वजनिक शौचालय केलंय. आता जे जे एमची पाईपलाईन ज्याचं उद्घाटन आपण एक वर्षापूर्वी केलं ते पण अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आणि सीसीटीव्ही जो आमचा ड्रीम प्रोजेक्ट होता, म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपलं मांजरगाव हे ब्लॅकलिस्ट म्हणलं तरी चालेल, ते मोठ्या प्रमाणात चोऱ्याचं जे प्रमाण आहे हे गावामध्ये वाढलेलं होतं. साहेबांनाही वारंवार त्याच्यासाठी फोन येत होते, पोलीस स्टेशनला चोरी झाली, हे झालं, ते झालं. तसं मी आवर्जून पी आय साहेबांना पण या कार्यक्रमासाठी बोलवलं होतं, पण ते काही अडचणीमुळे येऊ शकले नाही. तर आपल्याला आपल्या गावाचं नाव रोशन करायचंय, त्याच्यासाठी आमदार साहेबांचं आपल्याला शंभर टक्के सहकार्य असणार आहे. आणि यापुढेही आपल्या ही ग्रामपंचायतची इमारत आहे ती छोटीशी आहे, आपण आता तिथे सीसीटीव्ही बसवलं, सगळं केलं. शाळाची एक नंबर दुरुस्ती आता आपण केलेली, कलर जे पडकी शाळा होती, खोल्या दुरुस्ती असतील, त्याच्या खिडक्या असतील, दरवाजे असतील आणि पाठीमागच्या वर्षी आपण साडेतीन लाखाचं शाळेला साहित्य देऊन शाळा एकदम टकाटक केलेली आहे. अशा प्रकारे विविध विकास कामं हे आपल्या माध्यमातून आणि आमदार साहेबांच्या सहकार्यानं सतत गावात चालू आहे. माझी आमदार साहेबांना तेवढीच विनंती आहे की त्यांनी आम्हाला एक भव्य असं ग्रामपंचायतीचं कार्यालय मंजूर करून द्यावं. तसंच त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे की गावामध्ये पाणी ते आहे ते आवश्यक आहे आणि त्याच्यातूनच आता आपल्याकडे जवळपास तीन कोटी साठ लाखाचे कोल्हापुरी बंधारे आपल्या गावात मंजूर झाले आहे. त्याच्यासाठी आम्ही गावकऱ्याच्या वतीनं साहेबांचं सहर्ष असं अभिनंदन करतो आणि धन्यवाद सुद्धा देतो की साहेब तुम्ही एवढं चांगलं काम आमच्या गावासाठी करताय. ज्याच्या
अंकुश भाऊराव वाघ.
सगळेजण इथं जेवढे जेवढे लाभार्थी समोर या.
नाव घ्या ना, नाव घ्या ना.
नाही इथं बसलेले आहेत.
उडा बाबा, बाबा उडा.
तुम्ही इथं थांबा, राहिलेलं करून घ्या म्हणजे. पाच दहा मिनिटं थांबून घ्या ना इथं.